नागडी धिंड मणिपूरमध्ये काढल्या जाते। गडकरी साहेब, त्यावेळेला तुम्ही बोलले नाही हो। म्हणजे या देशामध्ये महिलांची किंमत आपण ठेवता तरी किती हो? आमचेही प्रधानमंत्री शेतकऱ्यांना अडवण्यासाठी त्या रस्त्यांवर 2-2 फुटा इतके खिळे रोवतात। गडकरी साहेब, त्यावेळेला तुम्ही बोलले नाही हो। 750 शेतकऱ्यांचा जीव घेणारे हे आपले प्रधानमंत्री। गडकरी साहेब, दुःख होतं आम्हाला की यावेळेला आम्ही तुम्हाला मतदान नाही करणार। यंदाच्या लोकसभा निवडणुका आणि नागपूर म्हटलं की गडकरी साहेब विकास पुरुष, महान पुरुष, नागपूरला सगळं सुंदर करणारा व्यक्ती म्हणजे गडकरी साहेब। आणि आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये गडकरी साहेब तुम्ही आहात, खरंच आहात। पण या वेळेला ना खरंच दुःख असं वाटतं की आम्हाला तुम्हाला मतदान करावं असं वाटत नाही। त्याचं कारण एकदम स्पष्ट आहे गडकरी साहेब। ज्या वेळेला एका सैनिकाची पत्नी हिची नागडी धिंड मणिपूरमध्ये काढल्या जाते, त्यावेळेला आपल्या देशाचे प्रधानमंत्री एक शब्दही बोलत नाही। बरं, त्यांचं सोडा हो, तुम्ही तरी बोललात का? बोललात आपण? म्हणजे या देशामध्ये महिलांची किंमत आपण ठेवता तरी किती हो? लाजा नाही वाटत? प्रधानमंत्र्यांना नव्हे तर तुम्हाला? अहो, तुम्हाला आम्ही विकास पुरुष समजतो, पण तुम्हीही तेच केलं। गडकरी साहेब, दुःख होतं आम्हाला की यावेळेला आम्ही तुम्हाला मतदान नाही करणार। माझा शेतकरी बांधव ज्या वेळेला दिल्लीला आंदोलनाला जातो, आंदोलन करतो, त्यावेळेला तुमचे प्रधानमंत्री, आमचेही प्रधानमंत्री शेतकऱ्यांना अडवण्यासाठी त्या रस्त्यांवर 2-2 फुटा इतके खिळे रोवतात। इतकंच नव्हे तर त्या रबरच्या बुलेट गोळ्या झाडवल्या जातात। इतकंच नव्हे तर 750 शेतकऱ्यांचा जीव घेणारे हे आपले प्रधानमंत्री। गडकरी साहेब, त्यावेळेला तुम्ही बोलले नाही हो की माझा शेतकरी बांधव दिल्लीच्या त्या रस्त्यावर मरतोय। गडकरी साहेब, हे दुःख आहे आमचं। आमच्या डोळ्यात पाणी येतं की यावेळेला आम्ही तुम्हाला मतदान नाही करणार। गडकरी साहेब, बिल्किस बानू सारखे प्रकरण आपल्या देशामध्ये होतात। महिलांना सरेआम निर्लज्जासारखे वासनाधीन पुरुष हे नोचतात हो, बलात्कार करतात हो। गडकरी साहेब, कधी मोदी साहेब तर बोलले नाही हो, कधी तुम्ही बोलले नाही। दुःख आहे गडकरी साहेब की यावेळेला आम्ही तुम्हाला मतदान नाही करणार। गडकरी साहेब, एकीकडे या नागपूरचा इतका विकास तुम्ही करून ठेवलाय, बरोबर आहे, मान्य करतो आम्ही, पण कधी त्या फ्लायओव्हर बनवणाऱ्या मजुराचा विचार तुम्ही केला? सांगा ना. कधी त्या मेट्रो ज्याने ज्याने बनवली, जे जे मजूर तिथे काम करत होते त्यांचा कधी विचार केला? सांगा ना. फुटाळा तलावावर जे तुम्ही आजपर्यंत जे काय ते तुषारांचं ते मोठं तुम्ही बनवून ठेवलं, कोणी केलं हो ते सगळं? मजुरांनीच केलं ना? त्यांचा कधी विचार तुम्ही केला नाही ना? गडकरी साहेब, तुम्ही फक्त त्याच लोकांचा विचार केला जे लोक व्यापारी आहेत, ते तुमचे सोबती आहेत, ते तुमच्या सोबत राहतात. कधी स्लम एरियाचा विचार केला का हो तुम्ही? कधी झोपडपट्टीत राहणाऱ्या त्या मुलींवर झालेल्या अत्याचाराबद्दल कधी बोललात का हो तुम्ही? पण गडकरी साहेब, यावेळेला नाही. आणि खरंच गडकरी साहेब, आम्ही सांगतो तुम्हाला की तुमच्या कामाबद्दल आम्ही तुमच्यावर ना इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो. खरंच गडकरी साहेब, तुम्हाला I love you म्हणावं वाटतं आणि म्हणावंच वाटतं नव्हे, मला नाही, कितीतरी लोकांना म्हणावं वाटतं. पण गेल्या काही वर्षामध्ये जे काही घडतंय, जे काय झालंय, जे काय आम्ही बघतोय, सांगा ना गडकरी साहेब, कधी बोललात नाही ना? मग आजपर्यंत तुम्ही बोलला नाही, पण आमच्या जवळ असलेला अधिकार आम्हाला बजावावा लागेल. एका विकास पुरुषाला यावेळेला मत न देण्याचा आमचा निर्धार हा फक्त या सतत होणाऱ्या महिलांचा अनादर आहे. आणि नवीन सैनिक भरती चालू केली, अग्निवीर. 4 वर्ष मुलं देशाची सेवा करतात. 18 वर्षात आलेला मुलगा हा 24व्या वर्षात घरी परत येतो, सेवानिवृत्त होतो. आणि एक 73 वर्षाचा थेरडा आम्हाला म्हणतो की मला एक चान्स द्या. तो बुडा, तो म्हातारा, जो त्यावेळेला महिलांवर झालेल्या अत्याचाराबद्दल बोलत नाही, नव्हे तर स्वतःच्या आईला एटीएमच्या रांगेत उभा करतो, फोटोबाजी करतो, तो व्यक्ती. गडकरी साहेब, कसं आम्ही माफ करू? आम्ही बोलणार, आमचं स्वातंत्र्य आहे. म्हणून सांगतो गडकरी साहेब, यावेळेला ना 2024च्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या नागपुरातून तुम्हाला आम्ही मतदान करताना खरंच दुःख होईल की आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही. खरंच गडकरी साहेब, I love you. धन्यवाद.